आयुष्यातल्या त्या टप्प्यावर आहे जिथे आपण कसे दिसतोय, आपण काय घातलंय, इतरांनी काय घातलंय याच्याकडे लक्ष नाही जात. प्रत्येक काळात, प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपण वेगळे असतो. लोकांकडनं किंवा थिअरीमधनं जे शिकतो त्याच्यापेक्षा जास्त आपण आपल्या अनुभवातनं शिकतो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. झी मराठी चित्रगौरव 2024 सुरू आहे. सोनालीने एंट्री घेतली आहे. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त. आणि मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की गाडीत केलेला मेकअप इतका ऑन पॉइंट कसा असू शकतो? म्हणजे मला आरशात स्थिर उभं राहूनही नीट नाही करतायत, गाडीत कसा करू शकतो?
मला इतकी सवय झाली आता गाडीत. मला ना ॲक्च्युली असं वाटतं की मेकअपसाठी वेगळा वेळ काढायचा, नाही नाही नाही, ते मला नाही जमत. मला ॲक्च्युली ना या प्रोफेशनमधली सगळ्यात बोरिंग गोष्ट जी वाटते, जी करावी लागते, ती हेच आहे, मेकअप करणे आणि आवरणे. मला नुसते पॅजामा आणि जीन्स आणि टॉप घालून पण रेड कार्पेट करायला आवडेल. रादर करतातही काही लोक, पण मला करायला आवडेल ते जास्त. मला खूप कंटाळा येतो मेकअप करायचा.
पण don't tell me Tu eyeliner गाडीत लावलंय.
हो, मी लावते. अगदी सिग्नलला थांबल्यावर लावते.
काय बोल.
एक दोनदा मी अशी गाडी चालत असताना सुद्धा लावलेला आहे. पण येस, आता सवय झाली.
नाही, पण हे फार ग्रेट आहे, कारण का हो, म्हणून म्हटलं don't tell me की तू आयलायनर लावलंय, कारण का काय म्हणतात, एक USP आहे डोळे, काय म्हणतात की त्याच्यानेच तू जिंकून घेते अर्ध.
मी काहीतरी वेगळं पण लावलंय बघ. हे मी गाडीत लावलंय. Thank
तेच रंगवणं किंवा तेच जास्त हायलाइट करणं फार डिफिकल्ट आहे.
नॉट, मला असं वाटतं की तो एक करून करूनचा आलेला कॉन्फिडन्स आणि सराव आहे. आणि तुम्हाला तुमचा फेस, तुमचा चेहरा, तुमचे प्रॉडक्ट्स जर माहिती असतील तर it's possible. खूप लोक करतात.
पण सोनाली, खरं सांग की अजूनही रेड कार्पेटवर येताना थोडंसं असं होतं की मी छान दिसली पाहिजे किंवा थोडंसं प्रेशर येतं?
Not really.
नाही.
आता नाही येत. मला असं वाटतं की जस्ट बी your self. आता मी त्या आयुष्यातल्या त्या टप्प्यावर आहे जिथे आपण कसे दिसतोय, आपण काय घातलंय, इतरांनी काय घातलंय याच्याकडे लक्ष नाही जात. आपण वेळेत पोहोचलोय ना आणि जे काही आपल्याकडनं अपेक्षित आहे ते आपण करतोय ना, त्याच्याकडे माझा जास्त कल असतो. आणि I feel over the period of time if you are confident आणि if you are sure of yourself तर मग नाही फार मॅटर करत.
सोनाली, मी खरं फार जेन्युअनली तुला सांगते, आपण इतके ओळखतो, मी तुझे इतके इंटरव्ह्यू केले, मला आज सोनाली वेगळी वाटते बोलताना. मला फार असं वाटतं की काय म्हणतात, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष न देणं आता तू प्रिफर करते. म्हणजे आधीची सोनाली जेव्हा मी गप्पा मारत होते, जेव्हा त्या सोनाली, तेव्हा ते मला डोळ्यात दिसायचं की अरे हे नाही झालंय, ते नाही झालंय, हे करायचंय. आत्ता जेव्हा मी सोनालीशी बोलते किंवा मी इतर इंटरव्ह्यू तुझे पाहिले तिथे उभे राहून, तेव्हा असं झालं की जाऊ दे ना, मला माझ्यावर लक्ष देऊ दे. सो हे किती फरक तुला स्वतःचा जाणवतोय?
I think जाणवायलाच पाहिजे ना अंकिता. आपण काही वर्ष एका क्षेत्रात घालवली आहेत. आपण लोकांकडनं किंवा थिअरीमधनं जे शिकतो त्याच्यापेक्षा जास्त आपण आपल्या अनुभवातनं शिकतो. एकंदरीत काही काळ पाहिल्यानंतर, काही वेळ गेल्यानंतर you realize what are your priorities, you realize तुमची जी काय उरली सुरली एनर्जी आहे ती कुठे आणि कशी चॅनलाइज करायची. सो प्रायोरिटीज बदलतात आणि त्या बदलायलाच हव्यात. आणि मी असं नाही म्हणणार की पूर्वीची मी बरी नव्हते, आत्ताची मी बरी आहे का नाही. प्रत्येक काळात, प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपण वेगळे असतो आणि आपण प्रामाणिक असतो का हे महत्त्वाचं आहे, की त्या त्या परिस्थितीला मी प्रामाणिक होते, त्या त्या वेळेला मी चुलबुली होते, मी अशी भिरभिरलेली होते. आता over the period of time चांगल्या वाईट इंटरेस्टिंग अनुभवांनंतर, लेसन्स नंतर आपल्याला आता त्या गोष्टी दिसत नाही ना. सो फोकस शिफ्ट होतं ना आपलं कॅमेरामध्ये, जसा की आता इथे एवढंच दिसतं. So it's a journey आणि मला असं वाटतं की तो प्रत्येकाचा अनुभवातून आलेला तो प्रवास आहे.
पण तू एन्जॉय करतेस ना? You are happy?
Absolutely. मला असं वाटतं समाधानामधनं आलेली मेच्युरिटी आहे.
हे खूप काय म्हणतात, खूप डीप बोलायला लागले सोनाली असं मला वाटतं. पण तू आहे तशीच राहा, कारण का तशीच बघायची सवय आहे आम्हाला आणि प्रेक्षकांना. So all the very best and thank you so much.
Thank you Ankita.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.